नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. ग्रामपंचायत वायगाव घोटुर्ली येथे 75वा प्रजासत्ताक दिन सोहळा संपन्न. काल दिनांक 26/1/2024ला ग्रामपंचायत वायगाव घोटुर्लीचे सरपंच माननीय पंकज लक्ष्मण गायधने यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून संविधान निर्माते ईश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या फोटोला हार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आला. 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त सरपंच माननीय पंकज लक्ष्मण गायधने, उपसरपंच सैरव पटेल, सदस्य हर्षानंद भगत, प्रमोद काटवटे, धीरज केने, अक्षय झाडे, सिद्दीकी शर्मा, पूनम ढोरे, वीणा मेंढे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या व अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. माजी ग्रामपंचायत सदस्य यांना शाल व पदक देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामविकास अधिकारी साहेबांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त मार्गदर्शन केले. तसेच तिसऱ्या वर्गातील विद्यार्थी यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त मार्गदर्शन केले. गणवेश वाटप करून माजी सदस्यांचा सत्कार करून प्रजासत्ताक दिन सोहळा सादर करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन सिद्धी शर्मा, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले. कार्यक्रमाचे आभार हर्षानंद भगत, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले. पब्लिक सिटी न्यूजसाठी हर्षानंद भगत यांचा रिपोर्ट, नागपूर जिल्हा प्रतिनिधी.
यहाँ पे स्थित सभी लोगों को मेरा प्रणाम। और मैं सिर्फ दो शब्द कहने वाली हूँ कि
व्हिडिओ ले लो.